नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण एकदम हेल्दी पौष्टिक असा तोंडामध्ये टाकताच असा गोड पदार्थ इथे बनवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे अर्धा लिटर दूध घेतलेले. ज्या तांब्याने मी दुधाचं माप घेतलेले आहे त्या तांब्यामध्ये बरोबर अर्धा लिटर दूध बसतं. म्हशीचं मी इथे दूध घेतलेले आहे आणि अर्धा लिटरसाठी आपण इथे घेणार आहे 250 ग्रॅम म्हणजे पावशेर प्रमाणात गाईचं चीक. आता गाईचं चीक असल्यामुळे मी इथे चीक जास्त घेते, पण जर म्हशीचं चीक असेल तर अर्धा लिटरसाठी फक्त तुम्ही इथे 200 ग्रॅम इतकं चीक इथे घेऊ शकता. दुधामध्ये आपल्याला चीक घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ना आपल्याला यामध्ये गूळ किंवा साखर यापैकी तुम्हाला जे आवडतं ना ते इथे तुम्ही घालू शकता, पण शक्यतो गूळ घातल्यानेच खरवस खायला चवीला सुद्धा खूप छान लागतो आणि हेल्दी पण तो तितकाच असतो. तर इथे मी गूळ किसून घेतलेला आहे आणि एक वाटीभर मी इथे गूळ घेतलेला आहे. साधारणतः 200-250 ग्रॅम इतका हा गूळ इथे मी घालून घेतलेला आहे. गूळ किसून घेतल्यामुळे काय होतं, दुधामध्ये तो पटकन असा विगरला जातो आणि आपल्याला जास्त हलवत बसवावं लागत नाही. तर आता मी इथे पहिलं काय केलेलं आहे, एक छोटी लोटीभर इतकंच चीक घालून घेतलेलं आहे आणि बाकीचा अर्धी लोटी मी एक्स्ट्रा यावरती घातलेलं आहे, कारण आपल्याला ना चीक खरवस जो बनवायचा आहे तो सॉफ्ट आणि जाळीदारसुद्धा झाला पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्या अशा वड्यासुद्धा पडल्या पाहिजे. चीक घालून घेतलेला आहे, व्यवस्थित आपण गूळसुद्धा यामध्ये खलून घेतलेला आहे. त्यानंतर ना आपल्याला इथे काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये पाणी घालायचं आहे. पातेल्याच्या आपण ज्या भांड्यामध्ये ना खरवस उकडायला ठेवणार आहे ना ते भांडं थोडं तरी आपलं त्या पाण्यामध्ये बुडलं पाहिजे, एवढं पाणी आपल्याला त्यामध्ये ठेवायचं. जास्त पाणी जर तुम्ही ठेवलं तर उकळताना पाणी आतमध्ये चिकामध्ये पडू शकतं. एक स्टँड ठेवलेलं आहे, त्यानंतर एक पातेलं ठेवून आपल्याला दूध आणि चीक एकत्र करून घेतलेलं आहे. गूळ विगरल्याच्या नंतर आपल्याला हे गाळून घ्यायचं. थोडीशी विलायची मी इथे कुटून घातलेली आहे आणि थोडीशी विलायची पावडरसुद्धा मी इथे घातलेली आहे. कुटून घातलेल्या विलायचीमुळं काय होतं, खाताना जरासं अशी दाताखाली आली की ती छान तिची चव आणि टेस्ट वास एकदम छान लागतो, म्हणून मी थोडीशी कुटूनसुद्धा घातलेली आहे. हलवून घ्यायचं आणि आपल्याला चिकाच्या म्हणजेच खरवस ज्यामध्ये उकडायला ठेवला त्यावरती सुद्धा झाकण ठेवायचं. वरनं एक पातेल्यावर झाकण ठेवायचं आणि आपल्याला गॅसवरती हे पातेलं उकडायला ठेवायचं. उकडायला ठेवताना काय होतं, चीक उकडत असताना दणदण असा आवाज येतो आणि त्यामुळे काय होतं, पातेलं बितेलं खाली पडायची खूप भीती असते. अशा वेळेस काय करायचं, एखादी जाड वस्तू आपल्याला वरनंसुद्धा ठेवायची सेफ्टी म्हणून. अर्धा तास आपल्याला उकडून घ्यायचा आहे, मीडियम गॅस ठेवायचा आणि अर्धा तास तरी आपल्याला खरवस उकडायला लागतो. अर्ध्या तासानंतर काय करायचं आहे, आता आतमधनं झाकण ठेवल्यामुळे काय होतं, जो घामाचा पाणी असतं ना ते डायरेक्ट आपल्या चिकावरती पडत नाही, तर त्या वरच्या झाकणावरती पडतं, म्हणून आतूनसुद्धा आपल्याला झाकण ठेवायचं आहे.
आता इथे आपण खरूज उकडला गेलेला आहे, तरी पण इथे चेक करून घ्यायचं तर चमच्याला काहीच लागत नाही, म्हणजे आपला व्यवस्थित उकडला गेलेला आहे. नंतर ना काय करायचं, डायरेक्ट लगेच आपल्याला हे चिकाचं खरवसाचं पातेलं बाहेर काढायचं नाही, तर थोडा 5-10 मिनटं असंच झाकून ठेवायचं. त्यामुळे काय होतं, व्यवस्थित आपला खरवस जो आहे तो सेट होतं. नंतर ना पातेल्यातून बाहेर काढून घ्यायचा, व्यवस्थित उकडला गेलेला आहे. वरून थंड नॉर्मल टेम्परेचरला आलं की फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. 2-3 तास फ्रीजमध्ये ठेवला की व्यवस्थित तो असा सेट आणि थंड होतो. चिक खरवस खायला आहे ना थंड खूप छान लागतो. काही काही लोकांना थंड आवडतो तर काही काही लोकांना तो गरमच आवडतो, पण मी इथे थंड करून घेतलेला आहे. थंड झाल्याच्या नंतर सुरीने या पद्धतीने मी इथे वड्या याच्या पाडून घेतलेल्या आहे. एका उलथनं घेतलेले, उलथण्याने मध्ये आपल्याला जरासं अशी जागा करून घ्यायची, म्हणजे वड्या व्यवस्थित आपल्याला इथे काढता येतात. तर इथे मी उलथण्याने सुद्धा मध्ये असे सेट करून घेतलेले आहे. कडाने सुरीने आपल्याला सैल करून घ्यायचा, म्हणजे चमच्याने व्यवस्थित वडी अशी आपल्याला सहज निघते. तर बघू शकता तुम्ही किती छान अशी गाईचा असला तरी एकदम व्यवस्थित पांढरं शुभ्र जाळीदार आणि मस्त अशी वडी पडलेली तुम्ही इथे बघू शकता. अगदी तोंडात टाकताच इतका पटकन विरघळला जातो. अगदी हे प्रमाण व्यवस्थित आहे. ह्या प्रमाणानुसार तुम्ही जर खरवस बनवला तर तुरट अजिबात होणार नाही, एकदम जाळीदार आणि सॉफ्ट असा हा खरवस बनवून तयार होतोय. रेसिपी एकदम साधी सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. तुम्हाला ती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा अशीच रेसिपी घेऊन भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. Bye bye.